राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी अखेर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांना नांदेड मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. चव्हाण यांचे नाव जाहीर होण्यापूर्वी काँग्रेसकडून लोकसभा उमेदवारांच्या 7 याद्या जाहीर करण्यात आल्या होत्या. त्यामध्ये चव्हाणांचे नाव नसल्याने राजकीय वर्तुळात अनेक चर्चा सुरू झाल्या होत्या. सूत्रांच्या माहितीनुसार अशोक चव्हाण हे नांदेडमधून आपल्या पत्नीला उमेदवारी मिळावी यासाठी आग्रही होते. मात्र भाजपाकडून शनिवारी नांदेडमधून प्रतापराव चिखलीकर यांना उमेदवारी देण्यात आल्यानंतर काँग्रेसनेही लगेचच अशोक चव्हाण यांच्या नावाची घोषणा केली आहे. यापूर्वी शिवसेनेत असलेले प्रतापराव चिखलीकर लोहा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांनी शनिवारी भाजपाने तिकीट दिल्यावर विधानसभा अध्यक्षांकडे आपला राजीनामा पाठवला. चिखलीकर हे अशोक चव्हाणांचे कट्टर विरोधक मानले जातात. आगामी निवडणुकीत ते चव्हाण विरोधकांची मोठ बांधून शकतील अशी भाजपाला अपेक्षा आहे. भाजपाने तगडा उमेदवार रिंगणात उतरवल्यामुळे अशोक चव्हाण यांनीही जातीने लढाईत उतरण्याचा निर्णय घेतल्याचं समजतंय. 2014च्या लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात केवळ नांदेड आणि हिंगोली या 2 मतदारसंघातच काँग्रेसचे आमदार निवडून आले होते. त्यामुळे आता प्रतापराव चिखलीकर चव्हाणांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. चिखलीकर यांच्यासारख्या तुल्यबळ उमेदवार रिंगणात असल्याने चव्हाण यांना मतदारसंघात अधिक लक्ष द्यावे लागणार आहे. अशोक चव्हाण यांना नांदेडमध्येच गुंतवणूक ठेवण्यासाठी चिखलीकरांना येथून उमेदवारी दिल्याची चर्चा आहे. दरम्यान शिवसेनेतून बंडखोरी करून भाजपामध्ये गेल्याने प्रतापराव चिखलीकर यांच्याविषयी शिवसैनिकांमध्ये काहीशी नाराजी होती. मात्र चिखलीकरांच्या मातोश्री वारीनंतर ही नाराजी दूर झाली आहे. माणूस मोठा आहे म्हणून निवडणूक मोठी होत नाही. भाजपाने केलेल्या विकास कामांच्या जोरावर मी निवडून येईल असा दावा चिखलीकर यांनी केला. star city 1 साठी ब्युरो रिपोर्ट, नांदेड.